जय जिनेंद्र. सर्वांना अनंत चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. मी satish Hange sir, पर्यवेक्षक, रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मांडवे. भाद्रपद महिन्यातील पंचमीपासून सुरू झालेले हे पवित्र पर्व म्हणजे दशलक्षण पर्व होय. दशलक्षण धर्माचे हे पर्व अत्यंत पवित्र आहे, कारण महावीरांच्या साधनेतून निर्माण झालेले पर्व आहे. मोक्ष मिळवण्याचा पहिला मार्ग म्हणजे क्षमाशील बनणे. उत्तम क्षमा धर्मापासून सुरू झालेले हे पर्व आज एक सप्टेंबर दोन हजार वीस. आजचे पवित्र लक्षण म्हणजे उत्तम ब्रह्मचर्य धर्माचा अर्थ होतो आत्मा, तर चर्य म्हणजे जगणे. ब्रह्मचर्य म्हणजे एखाद्याच्या आत्म्यात जगणे होय. ब्रह्मचर्य हा संपूर्ण सामर्थ्याचा मार्ग आहे. ब्रह्मचर्याच्या मार्गावर जर आपण चाललो नाही तर आपण वासनांचे गुलाम म्हणून जगावे लागेल. क्षमा मागून परमात्मा व माझ्यातील पडदा नाहीसा होणार नाही, कारण वासना हे त्याचे मुख्य कारण आहे. वासनेची भिंत माणसाच्या आयुष्याचे खिंडार पाडते.
माणसाचा जन्म कामवासनेतूनच होत असतो, परंतु जन्म झाल्यानंतर राम म्हणून जगणे हेच खरे ब्रह्मचर्य आहे. भोगाच्या ऐवजी योगात जगावे हीच खरी भारतीय संस्कृती. जी व्यक्ती ब्रह्मचर्याच्या मार्गावर चालेल त्यास मोक्षाचे द्वार कायमस्वरूपी उघडे असते. जगातील सर्व धर्म ब्रह्मचर्याबद्दल सांगतात. भगवान महावीर सांगतात, विषयभोगाचा वापर संसारवृत्तीच्या मर्यादेतच ठेवावा, इंद्रियावरती विजय मिळवावा, तोच खरा ब्रह्मचर्य आहे. एक गोष्ट सांगतो. एक राजा व राणी सुखात जीवन जगत असतात. त्या राजाबद्दल इतर राज्यात कुतूहल व ईर्ष्या निर्माण झालेली असते. त्यामुळे एक दिवस एक राजा त्या सुखी राणीसोबत जगणाऱ्या राजास भेटायला निघतो. वाटेत एक घनदाट जंगल असते. त्या ठिकाणी एक साधू ध्यानधारणा करत असतो. ध्यानातून बाहेर आल्यानंतर असे लक्षात येते की हा साधू राजा आहे. हा राजा महाल, नोकर चाकर, पैसा, राणी, विलासी भोगवादी जीवन सोडून का आला? राजा सांगतो, भोगवादी जीवनात सुंदरता नसते, तर आ ती सुंदरता आत्म्यामध्ये असते. नंतर तो भेटायला आलेला राजाही त्याच राजाचा मार्ग निवडतो. अशा प्रकारे हे पर्व माणसाचे परिवर्तन करण्याचे पर्व आहे. अहंकार, काम, क्रोध, मोह हे सर्वात मोठ्या शत्रूवर विजय मिळवण्याचे पर्व आहे. ज्याप्रमाणे लोखंडास परिसाचा स्पर्श होताच सुवर्णाचे लक्षण येते, त्याचप्रमाणे दशलक्षणाचा स्पर्श होताच माणसास मोक्षप्राप्तीचा मार्ग सापडतो. हे दशलक्षण पर्व महान पर्व आहे. अशा प्रकारे आपणही सर्वजण याच मार्गावर चालूया. जय जिनेंद्र.